कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी फ्रीज कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात मग हॅवल्स ब्रँड ची लॉयर्ड गॅलरी आहे ना त्यासाठी कोल्हापूर पुणे मुंबई जाण्याची गरज नाही सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवली हॅवल्स ब्रँड ची सुसज्ज लॉयर्ड गॅलरी अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी डीप फ्रीज कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी फायव्ह स्टार एसी फोर स्टार थ्री स्टार ची पूर्ण रेंज वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्विस ही उपलब्ध आता अधिक वेळ दू नका पत्ता आणि एक्याण्णव तीस चौतीस एकोणऐंशी शून्य आठ सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये काल नारायण राणे यांनी गुजराती समाजाचा मेळावा घेतला आणि ज्याप्रमाणे मोदी शहा यांना चांगलं वाटावं म्हणून सगळेच आज भाजपचे कार्यकर्ते महाराष्ट्रातले गुजराती माणसांची पाठ करत आहेत तर मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करण्याचं काम गुजराती याआधी सुद्धा केलं होतं परंतु अनेक लोकांनी रक्ताची आहुती देऊन आज महाराष्ट्र आणि मुंबई एकत्र ठेवण्याचं काम काही वर्षापूर्वी मराठी माणसाने केलं आणि त्यामध्ये कोकणातल्या माणसं त्या आंदोलनामध्ये खूप पुढे होती संयुक्त महाराष्ट्राच्या परंतु आता आपण बघितलं असाल की आज नारायण राणे याआधी कधी घडलं नाही ते गुजराती समाजाचे जे गुजराती समाजाचे लोक व्यवसायाच्या निमित्ताने सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आले आणि आता ते भाजपच्या माध्यमातून आपली राजकीय स्थिरता निर्माण करण्याचा प्रयत्न आहेत आणि त्यांना ह्या नारायण साथ खरं तर ही आम्ही जे म्हणतोय की महाराष्ट्र गुजरातला विकून टाकण्यासाठी किंवा अनेक प्रकल्प गुजरातमध्ये कसे गेले त्याचं हे उत्तम उदाहरण म्हणजे कालची नारायण आणि ने गुजराती समाजाची वेळ आहे सुद्धा आपण बघितलं असाल की मुंबईतले अनेक प्रकल्प आ, सोने मार्क, मार्केट डायमंड मार्केट भोग कंपनीचा प्रकल्प असे अनेक प्रकल्प गुजरातला गेले आहेत ज्या जैतापूरला या ठिकाणी रि रिफायनरी होते आणि त्या रिफायनरीमध्ये सुद्धा अनेक गुजरात यांनी जागा घेतलेल्या आहेत आणि ह्यांचे एजंट कोण आहेत ते, ते आता सगळ्या लोकांना माहिती आहे आणि त्यामुळेच त्यांना हा प्रकल्प निर्माण करायचा होता आणि त्यामुळे गुजरात यांची लाचूगिरी काही मराठी नेते भाजपचे करतायत आणि निश्चितपणे मी आपल्या मार्फत एवढा इशारा गुजराती समाजाला देऊ शकतो की आपण इथे आलात ते व्यवसायाच्या निमित्ताने इथे राहा आणि मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी तर शिवसेना स्थापन झालेली आहे स्थानिक लोकांच्या न्याय हक्कासाठी शिवसेना स्थापन झाली आहे तुम्ही जर राजकारणात आलात आणि तुम्ही जर इथल्या ह्याच्यामध्ये जर आम केलात तर तुमची यात आमच्या मराठी माणसाची आणि बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या आहे एवढंच तुम्ही लक्षात घ्यावं त्याचबरोबर कालच त्यांनी नारायण राणेंनी ज्याप्रमाणे मुंबई सुरत अशी जी मेट्रो करत आहे त्याचप्रमाणे मुंबई खालच राणेंनी आश्वासन दिलं की इथनं गुजरातला थेट विमान करतो म्हणून परंतु हे विमानतळ गुजरातला थेट करण्यापेक्षा विमानतळ चालू करण्याचं चा काम तुम्ही गेल्या दोन तीन वर्षामध्ये केंद्रीय मंत्री असून करू शकला नाहीत किंवा ते स्थिरता ठेवण्याचं काम तुम्ही करू शकला नाहीत त्यामुळे गुजरातला विमानाला बाजू गुजरातच्या एवढी लालू स्थिर करण्याचं सोडून हे विमानतळ मुंबई यासाठी तुम्ही तुम्ही प्रयत्न करा याकडे जास्त लक्ष द्या आणि गुजराती समाजाने या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये पडू नये असाच त्यांना इशारा या निमित्ताने देतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन सा युट्यूब चॅनल